आमची एवढी मोठी हिंदकेसरी बैल असून आम्हाला पैऱ्याला अजून माणसं फसवत्यात, पैरं देत नाहीत. आता परवा दिवशी आमच्या तर रेटऱ्याचं मैदान झालं तर सरदारला पैरा म्हणजे नामांकित पैरा, टॉपचा पैरा होता. त्याने आदल्या दिवशी फोन करून सांगितलं असा बैल आजार आहे, आम्ही काय येऊ शकत नाही. आणि तो बैल येऊन ह्या अड्ड्यात राहिला फायनलला. मग पैऱ्याला फोन लावलेला, तो माणूस म्हटला तुमचं लोखंड आमचं सोनं, कसा पायरा व्हायचा तुमचा आमचा. तिची गाडी कधी ना कधी पुढच्याचा बैल पण गटात येऊन गाडी मारणार आहे, एवढं फक्त त्यांनी द्यावा ठेवायचं.
मित्रांनो नमस्कार. पुसेगावचा ज्यांनी एक नंबर केला रोमन आणि सरदार, त्यांच्या गोट्याला आपण आज आलोय. त्यांचा गोटा बघा माती जायचं, त्याचा सगळी माहिती आता पुसेगावचा हिंदकेसरी झाल्यानंतर तर त्यांचा प्रवास कसा आहे या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. बाय नमस्कार.
नमस्कार.
सगळा परिचय दे की आधी.
माझं नाव अजित तानाजी वाघ आणि याचं नाव आदित्य महादेव लाट, आपला भाचा आहे, त्याचा सरदार.
हम्म. सरदार रोमन आणि सरदार तीच गाडी ज्यानं पुसेगावात नंबर केला आहे ना, एक नंबरचा मानकरी.
होय.
काय सांगा जरा आता काय काय चालू आहे आपलं सध्या चालू घडीला?
काय मैदानच चालू आहेत, मैदान नसली की असला तर व्यायाम इकडे पाट्याला द्यायचा आणि मैदान दिवशी मैदान आपलं.
हा. त्या दिवशी पुसेगाव नंबर केला तुम्ही आहे ना, त्या दिवशी असं गृहीत धरलं होतं काय?
गृहीत धरलं म्हणजे आम्ही कसं ज्या अड्ड्याला जात होतो आम्ही मोठा अड्ड, आम्ही इकडची गाडी पळवायची, वर घाटावर पळवायची, तर नव्हतं पळवत. मोठ्या अड्ड्यात आम्ही कदमवाडी असं जे मोठं मोठं बऱ्या गाड्या तिथं गट काढायचं आणि सीमेला आमचं काय तर गोठवायचं, इकडं तर निघायचं नाही, त्या साईड तर निघायची.
हा.
त्यामुळे आम्ही मार खायचो. आणि पुसेगावला जायच्या आदल्या दिवशी म्हणजे ठरलेलंच आपण गट काढणार हे आम्हाला निश्चित माहित होतं. मधनं नाव निघलं की गट काढणार, मग गटात कोण पण असून दे, पण ते गट काढणार माहित होतं.
हा.
पण सेमी काढल्यावर मग काय आनंद म्हणजे आमच्या गावात आणि आमच्या गावात पहिली ही गाडी आणि पहिलाच गुलाल पुसेगाव हिंदकेसरीचा. फायनलला जशी आमची गाडी दोन नंबरवर निघली आणि एक नंबरवर बकासूर मध्ये देव आहे का आल्यावर मग काय म्हटलो आम्ही पहिल्या तीन नंबरात तर राही, एक करलाच का वाटलं नाही, पण पहिल्या तीन नंबरात तर राही असं माहित होतं.
हा. हम्म.
का तर रोमनवर बकासूरची गाडी होती आणि रोमनवर चांगली गाडी असली की गाडी काय मग डबल स्पीडनच पळते, ओव्हरटॅक करून देतच नाही गाडी रोमन आमचा.
त्यामुळे ती गाडी असल्यामुळे हिला पण गती लागली का?
सपोर्ट लागला होय.
बा
त्यांचं काय कारणानं फॉल झाल्यामुळे आम्हाला एक नंबर.
बाय आता काय काय अनुभव आला चालू सीझनला? आता हिंदकेसरी झाला म्हणजे कसं काय पायऱ्या बिऱ्याला काय प्रॉब्लेम?
अनुभव म्हणजे पैऱ्याला फोन येत्यात, पैरा आमचं मोठ्यात व्हायला लागलं बऱ्यापैकी, पण अजून माणसं फसवत्यात पैऱ्याला.
हा.
आमची एवढी मोठी हिंदकेसरी बैल असून आम्हाला पैऱ्याला अजून माणसं फसवत्यात, पैरं देत नाहीत. आता परवा दिवशी आमच्या तर रेटऱ्याचं मैदान झालं तर सरदारला पैरा म्हणजे नामांकित पैरा, टॉपचा पैरा होता. त्याने आदल्या दिवशी फोन करून सांगितलं असा बैल आजार आहे, आम्ही काय येऊ शकत नाही. आणि तो बैल येऊन ह्या अड्ड्यात राहिला फायनलला. याचा आम्हाला वाईट वाटतं, म्हणजे एवढी हिंदकेसरी बैल असून आम्हाला पैऱ्यासाठी फसवत्यात. मग बघा लयडा घडते म्हणजे आता बघा उदाहरणच, आजार आहे म्हणून सांगितलं येऊन बैल फायनलला राहिला इथं आमच्या इथे येऊन, आणि आम्हाला सांगितलं बैल आजार आहे येऊ शकत नाही आम्ही.
जसं लय घडत निघालं,
मग बघा आल्यावर काल राहिला बैल.
तुम्हाला आल्यावर कळलं का?
मग बघा हिंदकेसरी असून आम्हालाच पैर मिळत नाही.
मग हीच गाडी कुठं कुठं पळावली नेमकी? मग असं डोक्यात नाही की हीच गाडी पळवावी आपण परत?
ही कसं आता च- जरा फोडून पळूया म्हणजे चांगलं पैर, त्याला पण चांगला पायरा होता, ह्याला पण आम्ही चांगला पायरा केला, पण आता ही असं नाही म्हणतील असं आम्हाला वाटलं नाही.
हा.
मग अचानक परत एका जागी पळवू शकत नाही ना, त्या बैलाचा रोमनचा पण पायरा झाला. मग आम्ही इथं कंदूरचा आदत वासरू घालून गटाला बाहेरनं हाणून आम्ही थोडक्यात मार खाल्ला,
बरोबर बरोबर. पण पळवली गाडी त्या दिवशी.
पळवली गाडी. आता पायरा नाही मग चांगली बैल नामांकित बांधून आमच्या गाव सगळा आमचा भाग तिथं बघायला, आपल्या गावातली आपल्या शेजारच्या गावची हिंदकेसरी बैल तिथं पळणार, सगळा भाग तिथं बघायला तेवढी.
म्हणजे असं काय नाही का पहिल्या की बाबा हिंदकेसरी झाले म्हणजे तुम्हाला पैर होतील सगळं पुढे जाईल?
नाही नाही तसं काय नाही.
काय विषय नेमका म्हणजे क्षेत्रात तुम्हाला वाटतंय
काय आता कायच माहित, आता फसवतीत माणसं तोंडाव बरोबर. पैसा श्रेष्ठ असा वाटतोय आम्हाला पण अजून पण, माणुसकी शब्द याला किंमत नाही अजून पण.
बैलगाडी क्षेत्रात?
होय, नुसती म्हणतात आम्ही वाईट घेत नाही, आम्ही असं करत नाही, पण सगळं पडद्याआड चालू आहे सगळं.
परत हिंदकेसरी झाल्यानंतर स्टार्टिंगला तर पहिलं झालं का परत चांगलं चांगलं
झालं, आम्ही घरची गाडीच हाणवली हाणली, परत फोडून पहिलं केलं, राहिली गाडी दोन तीन आट्यात राहिल्या गाडी दोन्ही पण बैल.
गाडी आधी पण पळत होती पण लवकरच जाणकार नव्हती माणसांना, आहे का नाही?
नाही, उजेडातच नव्हती. काय व्हायचं, गट काढायचा आणि पुकारणाऱ्यासनी पण काय बैल एवढी ओळखी नसते, त्यामुळे असं पुकारणारे मग अशी एवढं नावाने पुकार नव्हती, अजून ओळखत नाहीत काय वेळी बैल
हा अरे नाही का?
पुकारणाऱ्यासनी नाही, अजून असं नाव घेत नाही तेवढं आमच्या बैलांची.
तुम्ही तुम्ही परत कुठं कुठं मोठ्या मोठ्यात कुठं कुठं पळला?
मोठ्यात असं ह्याला कुठं आपण सरदारची गाडी राहिली, नागठाणला राहिली आमची घरची गाडी, आणि त्याच्याबरोबर वाऱ्यावर कुठं राहिली रे?
मराठा केसरी.
लोण्याला राहिली वाऱ्यावर ते आहे.
म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही घरच्या गाडीवर जोर दिलाय का?
होय, घरच्या गाडीवर जोर.
त्याचं कारण काय घरची गाडी एवढी पळती तिचं?
कारण म्हणजे लहानपणीपासूनच आम्ही पळवतो एका जागी, पैर कोण देत नाही त्यानं एका जागी घालून आपलं पळवायची, एक दुई खांदी बाहेर एक दुई खांदी आतनं पळतोय आणि बारीक ड्रायव्हर सुरलचा.
आता ही शोकांकित आज म्हणली पाहिजे की बाबा हिंदकेसरी बैल असून जर पायऱ्याला अडचण येत असलेलं,
येतात अडचणी, अजून येतात आम्हाला अडचणी.
मग ह्याच्यावर तुमचा काय विचार झालाय का? काय भेटलं नाही घरचीच पळायचं?
घरचीच गाडी पळवायची आणि घरची गाडी पळवली त्या दिवशी बैल साध्य करून धावतात, मग कोण पण असू दे ते.
अरे वा.
आणि ती आणि पळतेच गाडीच पळत्या, बारीक ड्रायव्हर असला ना गाडी कुठं इकडं नेऊन दे तिकडं नेऊन दे, एकाच घरातली बैल फक्त बांधा इकडे तिकडे साईडला.
हम्म. एकाच घरातली बैल काही ते पण माणसं म्हणतात की बैल एकत्र असल्यावर मन जुळतात काय, त्यामुळेच का?
नाही नाही तसं काय म्हणजे तसं म्हणते काय काय जण म्हणतात पळत नाही, एक जागी बांधून पळत.
म्हणजे लहानाची मोठी एकत्र झाली आहे का नाही?
होय, पण यांची मन जुळली आणि पळते ती, काय विषय नाही.
त्या दिवशी गावकऱ्यांचा आनंद कसा होता का पुसेगावचा आपण मान पटकावला एवढा मोठा?
गावकरी म्हणजे गावात आउटन तोट्याच्या माळा दंगा धुडकूस
आधी माणसं म्हणत होती तुम्हाला ही नादबीत करू नका असं काय आधी?
तशी नव्हती काय म्हणत, पण म्हणायची ती एवढ्या मोठ्या मैदानाला कशाला निघालायचा. एक जण म्हणलेलं मग चांगल्या गाड्या येणार हे येणार, पण नाही, तिनेच परत माणसाने त्याच गावात आउट लावलं, गाडी राहिलं
हम्म. काय म्हणा नाव झालं आहे ना गावाचं.
नाव झालं. होय, सकाळी म्हणतो ती का त्या दिवशी कशाला जाताय मोठ्या गाड्या येणार, पण तिथं राहिल्यावर परत त्याच माणसाने आउट गावात दंगा धुडकूस केला सगळ्या.
केसरी पदवी मिळाल्यापासून काय काय फरक पडले तरी?
फरक म्हणजे कसं, माणसं ओळखायला लागली मैदानात गेल्यावर, वाघवाडीची माणसं म्हणा, बैल गेली की आमच्या भागातली ओळखायला लागली आणि जरा नाव झालं भागात, त्यामुळं गा भागातल्या माणसाचे बी अभिमान आहे बऱ्यापैकी.
हम्म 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 म्हणजे बाहेर गेल्यावर अड्ड्यात नाव निघते रोमनाला, सरदाराला.
आता नावं निघतात, होय, पुक पुकारणारे पुकारत्यात नावानिशी.
आता किती किती दिवसाच्या फरकाने काढता बैल काढली तरी?
तरी दहा आठ नऊ दिवसाचा असतो फरक, आठ नऊ दिवसाचा अड्डा बघून फाट्या बघून मग करायला लागतं नियोजन.
हम्म हम्म पण सगळी हीच तुमची पोरं.
होय, सगळे आहेत आता कामाला गेलीत काय काय जण.
तुमच्या आठवणीतलं मैदान एखादं आहे का पुसेगाव सोडून अजून एखादं जाऊ बैलांना करून दाखवल्या जोडून तेव्हा विश्वास वाटला तुम्हाला?
जोडीन तसं ते आपलं हेच नाव एक नंबर केलेला आपल्या घरच्या गाडीनं पोतल्याच पोतल्याच होय.
नागटा ना? हा,
पैऱ्याचं मग पैऱ्याला फोन लावलेला, तो माणूस म्हटला तुमचं लोखंड आमचं सोनं, कसा पायरा व्हायचा तुमचा आमचा. तिची गाडी तिथं आम्ही मारलेली आणि एक नंबर केलता. म्हणजे आम्ही पायऱ्याला फोन लावल्यावर तसा मांडलेला, तुमचं लोखंड आहे आमचं सोनं, म्हणजे बैलाची उपमा दिली ती, तुमचं बैल म्हणजे लोखंड, आमचं बैल म्हणजे सोनं, कसा पायरा व्हायचा. मग तिची घरची गाडी तिथं आम्ही घरची पळवून म्हणजे त्या जी तसा मांडलेला तिची गाडी आम्ही मारली आणि एक नंबर केलता तिथं. तेवढंच ध्यानात.
गावचा पहिलाच गोल होता का आपल्या गावातला?
आमच्या गावातला पहिलाच, म्हणजे येऊन आज पिढ्यान पिढ्या आहे, पण जुन्यातली माणसं जायत होती गट काढायची सीमेला मार खावण्याची, गट काढायची सीमेला मार खावून, फायनलला कधी राहिली नाही. गुलाल म्हणजे फायनलला राहिलीच नाही, ही राहिली ती डायरेक्ट एकच नंबर. त्यामुळे एवढा आनंद गावाला म्हणजे दोन तीन दिवस आम्हालाच पटत नव्हतं. म्हणजे हिंद केसरी झाली आमचा आम्हाला
तिथं पण तुम्हाला हे झालं जाऊ कळलं एक नंबर पुकारलं.
तिथं सीमीला गाडी बैल धरून खाली जाय कोण नव्हतं. जसा सीमी पास केला आमच्या भागातली जेवढी जेवढी बघायला ती त्यांनी मग तिथं बैलांजवळ आली, मग सगळी आपल्या गावा भागातली गाडी राहिली असं ते विका आलं. सीमी खाली जाताना आमच्या संघ बैल दहावी धराय कोण नव्हतं, चकडा वडाय कोण नव्हतं, आमची जेवढी गेले तेवढीच. पण परत फायनल सीमी काढल्यावर नाव पुकारलं, वाघवाडी म्हणजे आमच्या सांगली जिल्ह्यातला आहे गाव, मग आमचा भाग सगळा तिथं बैलांच्या पशी.
म्हणजे क्षेत्रात जर गुलाल असला पडला तरच माणसं मागणं, नाहीतर नाही कोणी.
होय, तरच माणसं मागणं नाहीत नाहीत मागणं, आणि सत्य आहे आणि ते ऍक्सेप्टच करायला पाहिजे माणसाने.
हा,
गुलालात असला बैल तरच मागणी येतात, नाही कोण मागणी येत नाही, किती पण मोठा बैल असून गुलालातच असला तर येतात माणसं मागणं.
किती वर मोठा बैल असू दे. तुमची जी गँग आहे ही पहिल्यापासूनच पण आहे ना, बैलाला घडवण्यापासून.
पहिल्यापासून नाही, पहिल्यापासून बैलाला घडण मग लहान इथं शेजारांचा बैल आहे सदाशिव लाड म्हणून, त्यांच्यावर झुपायचा चालवायचा बैल गाडला पाट्याला हाणायचा, अशी करत करत मग इथं बिनजोड करत करत ओझरड्याचा तो राजा आहे विजय मानेंचा, बिनजोड धरत धरत मग अशी दोन्ही त्या बैलानंच घडवली राजानं, त्या बिनजोड करायचे.
हम्म हम्म
मग परत एका जागी आम्ही पेटला आणली मागल्या वर्षी, आता वर्ष होईल, वर्ष होईल नाही रे जत्रेच्या म्हणजे जत्रेमध्ये मोठा अड्डा होता, कोंड कोंड ओपनच्या मैदानात नेली आम्ही. मग मध्ये गाडी गटाला मोठ्या ओपनच्या गाड्यात घासलेली, टाकाटाकीत मार खाल्ल्या.
तुम्ही आता एवढंच, पण तुम्ही यंग पोरं सगळी बघता काय असेल ते बैलांचं पहिल्यापासून,
होय, यंग पोरं आहे, वयस्कर आहे ती, वयस्कर लोकांचाच अनुभव, पण अनुभव लागतो ती सांगतात.
कारण अनुभव लागतोच आहे ना.
आणि हे सगळं नियोजन बंडा ड्रायव्हर वाघोळे आमचा भाऊ आहे, मोठा भाऊ, चुलत भाऊ, ती सगळं करतो बैलांचं पैरं बिरं दोन्ही बैलांचं, कुठलं कुठलं मैदान करायचं, कुठला ड्रायव्हर बसवायचा, काय करायचं सगळं त्याच्याकडे.
हा, पहिल्यापासूनच. हा हा
ती म्हणाल तीच करतो आम्ही, दुसरं काय म्हणजे काय म्हणायचं नाही असं करा, ते म्हणाल तीच करायचं. आपण कुठला अड्डा करायचा तर तोच करायचा, तो सांगेल.
त्याच्या नियोजनाच्या बाहेर कोणच जात नाही. एवढी वीस वीस पंचवीस पोरं आहेत, वीस पंचवीस माणसं आहेत नाही, त्याच्या शब्दापुढे कोणच जात नाही.
त्यामुळे जे आतापर्यंत यश भेटलंय ना. हम्म.
तो म्हणाल तीच करायचं.
तर तुम्हाला पण फोन येत असणार आहेत पायऱ्यासाठी?
येतात की फोन पायऱ्याला, पण नाही घरची गाडीच आम्ही आणतो शक्यतो.
पण ब- हा.
घरची गाडी कशी इकडे तिकडे रोमनला कसा तडाखा दिलंय आणि दुसरा ड्रायव्हर बसवून चालत नाही. मग कोण एखाद्याचा फोन आला की आमचा ड्रायव्हर, तसं मग ती नाही जुळत. ड्रायव्हर लागतोय बारीक ड्रायव्हरच गाडीला. या
हम्म हम्म हम्म. सवय लागली का बैलाच नाही का तसं मी कळलं कुठं काय पळतो काय करायचं,
सवय लागल्या बैलाची काय. होय, ही गाडी हाणायला लागत ना, फक्त टेक्निक हाणायला लागते. त्या ड्रायव्हरला टेक्निक गावली या गाडीची, कुठनं स्पीड कुठं धरायचा कुठला लय गाडी हाणायला लागत नाही, मनानच पळतीत बैल.
कुठनं स्पीड जास्त लागतं काय काय. हम्म.
फक्त कुठं धरायचा कुठला कुठं सोडायचा, फक्त ती बारीक ड्रायव्हरला अंदाज आला, त्यामुळे गाडीच पळते. आता त्या ह्याच्यात गाडी बघा पुसेगावात दोरवले जास्त, हाणलंय कमी पण दोरवले जास्त. ती टेक्निक दुसऱ्या ड्रायव्हरला नाही मिळणार लवकर, हाणायला लागत नाही गाडी जास्त.
आणि जिथं जिथं आपली गाडी घटली तिथं नंबर म्हणजे फायनल आहेच.
नंबर राहिला कोणात राहिला. होय, नागटांना गेलो, नागटांना पण राहिली गाडी आमची.
हा,
परत त्याच्या आधी पुसेगावच्या आधीच आम्ही चार पाच अड्डे गेलतो, चांगलं मोठं मोठं
पण डायरेक्ट हिंद केसरी पदवी मोठ्याच मैदानात भेटली आहे ना तुम्हाला,
मोठ्याच मैदानात पदवी. आणि ती गाडी एक नंबरची भेटल्यामुळं नाही जल्लोषच झाला चांगला.
पण तरी पण अशी अडचण येते आहे की नाही?
अडचणी येते, त्याच्या अडचणी येणारच, गरीबाच्या बैलाच अडचणी येणारच. अशी अनेक बैल आहेत, अनेक बैल आहेत अंधारात पैऱ्यात म्हण, भयानक स्पीडची बैल आहेत.
तुम्ही हीच गोष्ट विचारतो, बरीच बैल आहेत का भागात पाळणारी, तुम्ही पण कधी कधी बघून पैरा करता असंच की बाबा वाटलं की बाबा पळतोय ह्यो.
होय आहेत, करतो की. आता बघा की आम्ही कंदूरचा बैल वासरू आहे आदत बारक ओपनचा का परवा अड्डा अड्डा झाला, आम्ही आदत वासरू घातलेला सरदारवर, थोडक्यात मार खाल्ला. एक करेला गाडी होती खाली सात सात नंबरचा, एक थोडक्यात मार खाल्ला, बाहेर नदी आदत घातलेलं.
पण पळलं चांगलं. हम्म
मग असं नाही की मोठीच बैल पायऱ्याला पाहिजे ते काय नाही, आदत घेऊन पाहिले परवा गट बघा याचा असं तेवीस गट तेवीसाव्या गटात पाहिले रेटे मध्ये, थोडक्यात मार खाल्ला.
हम्म हम्म. म्हणजे अशी बरीच बैल आहेत भागात तुम्ही म्हणताय.
आहेत आमच्या भागात अशी बरीच बैल आहेत पायऱ्या आहेत म्हणून माग आहेत बरीच. आदत ती खट्टच पळते तू कांदी बाहेर.
आता आता चाट आहेत ना मोठं तुमच्या इथे उद्या.
आदतचा अड्डा आहे तिथं, होय उद्या पेटल आहे, आहेत बऱ्यापैकी अड्डे पडलीत.
हम्म.
आता कासेगावला मोठा अड्डा आहे ओपनचा,
आदत भर सरदारला आणता का नाहीच लय?
आणतो त्या मापाचा आदत असल्यावर आणतो की. कसं आहे बैलच नंबरातला पाहिजे असं नाही, बैल स्पीडचा असल्यावर गाडी दोन्ही पण चांगली पण राहू शकते.
म्हणजे तो म्हणतो हा. हम्म.
का मोठंच स्पीडच पैर पाहिजे ती कायम नंबरात राहणारीच बैल पाहिजे असं काय नाही.
पण तरी पण पुस्तकानंतर नंबरातलं पैरा आला असतीलच की, का असंच होतंय तुम्ही म्हणला ती
आलं पण नाही एवढं नाही आलं, नाही तेवढं अपेक्षेप्रमाणे नाही आलं.
अपेक्षेप्रमाणे तुम्ही
ज्याच्या ज्यावर पळायची इच्छा आहे त्यांचं नाही होत पैर अजून पण आम्हाला.
तुम्ही पण कधी कधी स्वतःहून फोन करतो आपण पण,
करतो की नाही म्हणते परत करू, बुकिंग आहे महिनाभर बुकिंग आहे, तारखा सांगतो परत पळू असं सांगतात. मग नाही आम्ही जास्त द्यायच नाही, मग लय मागण्यात मजाच नाही, घरची पळतेच की गाडी.
म्हणजे बऱ्यापैकी काय असेल ते घरच्या गाडीवर.
ती लावत्यात, होय ती लावत्यातच पैर करी. आणि म्हणते ती परत अचानक फोन लावत्यात, परत दोन महिने एंगेज आहे, कोण म्हणतो एवढे एंगेज आहे.
आता काय इच्छा आहे तरी, कसं कसं पैर व्हावं काय तुमच्या मनानं सांगा तरी.
पैर माणसानी खुल्या मनानं द्यावं. एक तर असं मधीच फसवायचं असलं तर तिने आधीच नाही म्हणून सांगावं. असं अचानक असं आजार येईन परत याच पळायला तिथंच तिथंच नंबर करायचा, तिने द्याच नसतं सरळ देऊ नका म्हणायचं, म्हणजे द्याच नाही. आणि दिलं तर मग असं पलटी मारून, एवढंच आमचं सांगणं आहे. मग कोणाला आमच्या बैलाबरोबर असून नाही दुसऱ्या कोणाच्या पण, एवढंच सांगणं आहे.
तुम्ही पण आता कसं पळताय बाबा, म्हणजे गुलाला असू दे नसू दे, बैल चांगला पळत असेल तर पायरा करताच तुम्ही की कोण ठरवतं सगळं?
चांगला पळतो होय. अं, भांडा ड्रायव्हर भाव आहे आमचा, भाव आहे
कंटिन्यू एका ड्रायव्हर आपल्या गाडीवर?
ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर सुरुल आमचा भाऊ भांडा ड्रायव्हर आहे, तो नियोजन तो करतो.
हा
म्हणजे वासरं पण त्यांनी जाणलीत पारखून, बारकी असताना आठ नऊ आठ नऊ महिन्याची वासरं होती त्यावेळी त्यांनी पारखून आणलाय भावानं.
हा आता आपलं पुसेगावचा मान पटकवला, मग मुंबईत नाही आलं का फोन बिन बाबा की पळूया गाडी, करार करूया?
आलत की जोडी तिकडे उतरूया, बिनजोडला उतरूया, परत करार करूया, नाही म्हणजे नाही देत नाहीत आमचे होय घरात नाही नाही द्यायचीच नाही तिकडे.
हा घरातलीच का आपल्या विरोध का तुमच्या डोक्यात नाही मुंबई पळवाय?
कसं आहे बैल दुसऱ्यात बांधणं म्हणजे रिस्कच आहे हो शेवटी. असं त्यात एक बैल येडा इधर आहे बैल तो, त्यामुळं नाही.
ठीक आहे. रोमन का?
होय रोमन
म्हणजे फक्त तुम्हालाच कंट्रोल होतं का?
होय कंट्रोल ते दोघा तिघासनी त्यांच्या मालकासनी दोघं तिघा त्यासनी, दुसऱ्या कोणाला जवळ पण येऊन देत नाही.
हा हा.
तशी बैल दुसऱ्याच्या आता ते म्हणजे रिस्कच आहे हो शेवटी.
कधी बिनजोडचं नियोजन केलं मोठ्या एखाद्या परत त्याच्यानंतर?
नाही बिनजोडला नाहीच कधी, नाही तीन फेरतलीच
म्हणजे आवड तीन फेरायची तीन फेरायची तशी मग विचार केला तर मागणी बिगणी पण झाली परत
मागणी झालती, जोडी मागितली, सुट्टा मागितला, पण ती पुसेगाव नंतर होय त्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी भावाला फोन आलत, पण नाही म्हणला द्यायचीच नाही ते बैल.
पुसेगाव नंतर लगेच? हा एवढं नाव केलंय म्हणलं आहे का ना?
होय.
तर क्षेत्रात काय नेमकं शिकाय भेटलो तुम्हाला असं वाटतं बैलगाडी क्षेत्रात तुम्ही कमी काळात नाव केलं पोरांनी सगळ्या म्हणतोय तुमच्या, आहे का नाही? एक अनुभव जो नाव वापरला, काय काय शिकाय भेटलं तुम्हाला नेमकं?
शिकाय भेटलं म्हणजे सातत्यानं राहणं. आता आम्ही बऱ्यापैकी मार खायचं आम्ही मोठ्या अड्ड्यात जाऊन, प्रत्येक अड्ड्यात.
हम्म
पण आम्ही जर आता म्हणलो असतो आयला आता ह्या सगळ्या मोठ्या अड्ड्यात मार खालाय, मग आपण आता पुसेगावाला जाऊन बी मार खाईल, नको जायला, तसं म्हणलं असतं तर आम्ही आज इथं नसतोच इथं. त्या दिवशी पण ठरवलं आपण काय कधी ना कधी यश भेटणार आहे, आपण जायचं त्या अड्ड्याला गेलो त्या दिवशी आणि ती यश भेटलं. ती मग किती दिवसाचं यश होतं ते तर आम्ही गेलो नसतो, बाबा एवढे दिवस झालं मार खातो राहू देऊ मोठा अड्डा चुकू, तर ही आम्हाला यश नव्ह, ही ओळख भेटलीच नसती, आणि इतिहास झालाच नसता.
हम्म
त्यामुळं करत राहणं, यश भेटणार आपल्याला. फक्त तो बैल त्या लेवलनं पळत असला तर तडपडणं, म्हणजे त्या कॅपॅसिटीचा बैल पाहिजे बाबा, ह्यो पळतोय याला पायऱ्या आहेत म्हणते, नाही कुठला तर बैल घेऊन त्याच्या माग पळ पळ त्याला पळायला नसलं मनात आणि आपण पळवत बसलो तर तसं नाही होणार.
बैल
त्यामुळं सातत्यानं कष्ट करत राहणं, यश भेटते.
कारण बैलाने पण तुम्हाला दिलं तेवढं आहे का नाही?
दिलं होय दिलं.
बैल कशी आहेत नेमकी पळाय खालनं पुढे? तुमचं काय म्हणणं असेल, ड्रायव्हर काय म्हणतोय तुम्हाला?
ड्रायव्हर काय start to end speed full आहे त्यासनी, आणि पुढं काय वाढतेच गाडी निकालात,
हा तीच बघितली तोंडाला लय गाडी वाढते आपल्या आहे ना?
तोंडाला वाढते निकालात.
दोघांच्या वयांचं अंतर काय?
वय एकच आहे, अडीच वर्ष असतील, अडीच एका एका ठिकाणी नाही, एक इथनं घेतलेला चिकुर्ड्यातनं आणि एक खालतीकडनं आणलेला रूम.
एका एका ठिकाणी घेतली होती गाडीनच? हा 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 हा
मग इथं हिच्या चाळीस चाळीस हजार रुपये आहे दोन्हीची पण खरेदी. शेव चालू मध्ये होता म्हणजे पेरा काढत होता इथं अड्ड्यात एका बाहेरनं पाल्याला बघितलेला बडाव बायला परत तिने आणलेला त्या मालकानं रेटर मध्ये सरदारला.
हा सरदारला.
मग तिथं बाहेरनं पवल्याला बारकं होतं बच्चा, तिथं बघितलेलं आमच्या भावानं बाहेर बसलेली ती मैदान बघत, तिने बघितलं मग ती कुणाचं आहे बघून ती विजय मानेनं बारी ड्रायव्हर सूर्यन जाऊन मग ती त्यांचं मित्रांचंच होतं ते घेतलं.
हा हम्म हम्म हम्म
आणि रोमन खालतीकडं आणलाय म्हणजे गणेश व्यापारी म्हणून त्यांनी दिलं घेऊन.
ती बारकं होतं, मग ती शिकवलं नव्हतं, इथं येऊन शिकवलं त्याला.
हम्म हम्म पण ती पण लय जोरात झाला आहे का ते रगील आहे ना फक्त शो दुई खांदी बाहेर ना का का चारी खांदी कुठे बी टाका
ती लय जोरात झालं, दुई खांदे आत रे गेलाय दुई खांदी बाहेर कुठं पण टाका, आतनं बाहेरनं कुठनं पण चालतंय.
त्यामुळे जुळतंय का एक पब्लिकचा आणि एक आतला आहे.
एक आतला आहे दोन्ही पण तसं, त्यामुळे नाही टाकला मग पैर फोडून असताना पण नाही एवढं म्हणजे ह्याच्यावर जशी गाडी पळते तशी नाही दुसऱ्या कोणाच्या बरोबर गाडी पळत.
हा त्याला कधी टाकलं नाही पब्लिकने? एवढा तर अनुभव आला तुम्हाला की ह्याला लय स्पीड लागते ह्या गाडीला, त्यामुळे काही टेन्शन बी नाही आपल्याला.
होय होय, ह्या गाडीला लय स्पीड लागते.
नाही कोण म्हणतं घरची गाडी आहे.
नाही होय नाही. आता कोळ्याच्या मैदानात पब्लिकनं जरा गाणा केला नाही, कोळ्याच्या मैदानात पण इथे राहत होती गाडी आमची.
अरे वा,
बाहेरनं पळून सरदार पब्लिक पब्लिक गेलंच नाही बॅरिकेडच्या बाहेर. दोघा ठिकाणी असं बुजवलं तेवढं आत बाहेर झाली गाडी. किती फुटाभराचा म्हणजे एक बॉटभर पण अंतर नसेल बाहेरनं पळून पुढे निकाल आधी झाले, उन्नीस वीस साईज निकाल सेमीच झालं.
म्हणजे गाडी आतबाहेर झाल्यामुळे पुढे निकालात गेली. हम्म हम्म सेमीच झालं.
होय त्या दिवशी पब्लिकनं जरा आई केलं सपोर्ट केला असतं राहिली असती तिथं पण तिसऱ्या अड्ड्यात.
आता आपल्यात म्हणते तिकडे पुसेगावचा गुलाल झाला की बैल राहतो, तसं राहत निघालाच पुसेगाव नंतर.
राहत राहते बैल राहते तीच राहते क्वचित एकांडाव काय तर प्रॉब्लेम आला तर मूडवर राहते, नाही बैल तेव्हापासून गोलाला राहत, कंटिन्यू गोलाला राहते.
हा त्या पुसेगाव झाले एखाद्या मैदानात हारल तर काय शिकाय भेटतो तुम्हाला नेमकं ते हार मधनं?
हार म्हणजे काय, प्रत्येकाची बैल आहे ती, एक लढणार कोण जिंकणार कोण हारणार, कसं आहे प्रत्येक जण गुलालासाठी जिंकतोय. आपल्या बैलाचा मूड कधी चांगला आहे वाईट आहे, त्याच्यावर आपण कमी जास्त होऊ शकते बैलाचा स्पीड तिथंही होते काय पण पुन्हा पुण्यानं सुरुवात करायची, मैदान करायचे, राहतीत बैल, काय विषय नाही.
हो, त्यामुळे नेहमी कंटिन्यू फक्त चालत राहता का तुम्ही?
कंटिन्यू कंटिन्यू राहायचं, फक्त गॅप देऊन पळवायचे आपण, अड्डा फाट्या नियोजन करून पळवायचं.
ही काय विषय सगळा मातीतच बैल पहिल्यापासून आपला सरदार
मातीतच असतो आता इथनं पुढे बघा पावसाळ पातूर मातीतच बैल, पाच सहा महिने रानातच बैल, वाऱ्या कशी आपलं उन्हात पाहिजे बैल, वाऱ्यात पाहिजे बैल, असा आत कोणता बैल नको, तिथेच बैल असतो.
रानाचा सफार मारले. हा किती असतो बाहेर कंटिन्यू? रात्री झोपा असता का तुम्ही?
संध्याकाळचा आत बांधायचा होय.
संध्याकाळी गोट्यात
होय आता गारठा त्यावर आत बांधायचं, पण उन्हाळ्याचा इथेच असतो बैल, नैसर्गिक वातावरणात.
म्हणजे नैसर्गिक वातावरण का पहिल्यापासून तुमचं?
होय
माती बी आणि त्याला
माती त्याला पण तसंच आहे, त्याला बाहेर असते शेडत संध्याकाळ
तो तिकडे घरापाशी आणि ह्यो शेडवर याचा काय कारण आहे?
तिकडं बांधा असतोय, तिकडं कसं आहे जरा बैल भुसारा, त्यामुळे एवढा ओपन मध्ये चालून बांधून चालत नाही तिकडे.
हा हा हा
ते त्याचा मालक तिकडे भाऊ बंधुराज आहेत ना त्यांचं, तिकडं असतो बैल त्यांच्या तिकडं.
हा
तिकडे पण आहेत पाच सहा बैल चांगली पळतात, बिल्ला बिल्ला म्हणून आहे त्यांची भावांची. कसं आहे वीस पंचवीस जणांचा आमचा ग्रुप आहे, प्रत्येकाची बैल आहे, मग ती सगळी बैल आपलीच म्हणून सगळी बैल आपलीच आहेत अशी म्हणून आमची टीम काम करत असते.
हा बरोबर. म्हणजे तुम्ही तुमच्या तुमच्यात पळता.
होय आमच्या आमच्यात पळतो.
हा चांगला चान्स आहे की आज पुसेगावचा मानकरी तुम्ही जर एकामेकात पळत तर अजून बरीच बैल तुमची गुलाला येतील.
अजून बैल अजून घडतीत बैल यांच्यात जोट्या आता हे ह्यांच्याबरोबर कोण रोमन बरोबर ती बिल्ला म्हणून तयार झालाय चांगला बैल पळतोय आता चांगला बैल.
पळतोय चांगला.
रोमन बरोबर पळालाय हिंदी केसरी आधी दोन तीन आठ सीमला कठोर थोडक्यात मार खाल्लाय, तो बैल झालाय चांगला यांच्या मागे पळायचा.
हा हा म्हणजे ही वस्त्र तयार आहेत ना तुमची,
होय घरची आणि आहेत वासरं आता बारकी तयार चालू आहे.
म्हणजे लय घ्यायच्या नादाला लागत नाही, हाय ते तयार करायचं चाललंय.
गॅस नाही घरची जिकडे तिकडे चालू करा तयार करायची घरची.
हा आता कितीतरी वस्त्र असतील एकूण सगळे आपली मिळून तुमच्या टीम मध्ये?
सगळ्यांची मिळून बघा एक अठरा वीस बैल असतील एकीनच.
अरे वा, पण सगळे एकीनच तुम्ही
होय, ह्याचा त्या संघ कुठला कोणा संघ पळतोय बघून एकच जागी पळवत बसायचं. मग ती काय आपली गाडी गाठते, कोणाला पायऱ्याला फोन करायला नको, कोणाला काय नको, ड्रायव्हर आपला बैल आपली मनात आला अड्डा करायचा, कोणाला फोन लाव, टेन्शन नाही.
ड्रायव्हर पहिल्यापासून आपल्या गाडीला एकनिष्ठ तेवढंच का?
बारीक ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हरच एकनिष्ठ सुरलोचा पहिल्यापासूनच.
हा, पहिल्यापासून त्यांचा पहिला पुस्तक
आता एवढा हिंदी केसरी बैल आहे ते आमच्या तरी बारक्या तरी मगाशी वासरू बांधलेलं, त्याच्या गाडीत बस म्हणला तरी ड्रायव्हर बसतोय. असं नाही की बैलच गोलातली पाहिजे, असं नाही. ड्रायव्हरच काय गरीबाचा ड्रायव्हर म्हणायचं तर बारीक ड्रायव्हर सुरलंच.
होय,
होय, आमच्या कुठल्या गट पास करणार त्या गाडीत सगळं ड्रायव्हर बसतोय आमच्या, त्यामुळं ड्रायव्हरच्या आमच्याला साथ जोरात आहे ड्रायव्हरची पहिल्यापासून.
पहिल्यापासून लागले का? त्या दिवशी त्यांनी म्हणले होते गटाला स्पीड लागली हो.
होय, गटाला स्पीड लागल्यावर गाडी राहील, सीमीला मधनं निघल्यावर मग काय गाडी राहणार म्हणून सांगितलं ते.
काय म्हणलं फायनल जरा आता ना होता का पण तुम्ही म्हटलं मोठी गाडी होती साईडला म्हणल्यावर?
होय, त्यांना होता पण आम्हाला तीन नंबरच्या खायला नंबर करेल आम्हाला माहित म्हणजे वाटलं नव्हतं. आम्ही वरल्या नंबरात खेळणार एवढं माहित होतं. तीन दोन एक यातलं काय तर होईल एवढं माहित होतं आम्हाला त्या दिवशी.
हा
आणि तसं केलं बैलाने. दोन नंबरला उतरली गाडी, बकासूरची गाडी फॉल झाल्यामुळं त्यांना दिलं नाही, आपल्याला एक नंबर दिला.
हा,
दोन नंबरला उतरलेली आपली रिसर गाडी पुसेगाव.
खालनं कसं स्पीड लागलं सुट्टीला त्या दिवशी फायनल? मला वाटतंय सगळ्यात बेकार पब्लिक, खतरनाक पब्लिक असतं.
खाई खाईनं गाडी व्हिडिओ बघितलं तर खाईनं गाडी सगळ्यात शेवट नंबर आठ नंबरला गाडी आमची खाईनं निम्मा हिस्सा. तिथं पुढल्या निकालात गाडी वाढल्या बैलाने.
अरे हो,
हा, ड्रोन वरून ती व्हिडिओ बघितलं नाही आम्ही ड्रोन, आमची गाडी सगळ्यात शेवटला पळते निम्म्या होतो सगळ्यात शेवट.
सुट्टीला तुमच्याकडे जरा हे झालं का? तुमच्या सुट्टीमुळे झालं तेव्हा कसं झालं?
सुट्टी काय काय आमची गाडी शेवटला पोहते ती निम्म्यातनं पुढे गाडी वाढली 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 ती निकालात घुसलीच.
म्हणजे ही वैशिष्ट्य आहे का आपल्या दोन बैलांची?
होय, पुढल्या रानाला रोमन वाढतोय, सरदार खाईनं गाडी वाढतोय, अशी नरमादी गाडी पळते आमची.
मग दोघांना जुळून येतं.
होय, जुळून येते.
अजून कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळले अशी गाडी पळते अशी वाटलं तुम्हाला?
रोमनची पळत्या बादलभर सासवडच्या तशी गाडी पळते.
सासवड बदल. हा,
आणि हे जी काय आम्ही अजून दुसरं म्हणजे पहिरं पडले ना, आम्ही रोमन बरंच पळवतोय.
म्हणजे जसा रोमन लय ठिकाणी पळवला सरदार शक्यतो रोमन बरंच टाकता का मोठ्या अड्ड्याला?
होय, रोमन बरंच टाकतो. होय, मोठ्या अड्ड्यात.
आता मोठा अड्डा असला तुमचं आदल्या दिवशी नियोजन कसं ठरतं का हीच गाडी पळवायची काय कसं काय बसून?
नियोजन कसं आमचा भाऊ करतो तो म्हणजे आम्ही विचारत पण नाही कुठला गाठलाय कुणाचा बैल आहे काय नाही. त्यांनी फक्त जायचं सांगितलं की बैल धुवून ठेवते ती, आणि दुसऱ्या दिवशी टेम्पो सांगायचा जायचं, धुवून ठेवायचे आपण.
अरे
तेव्हा म्हणत तिथे गेल्यावर करणार, आपण विचारायचं नाही कुठला गाठलाय काय नाही, एवढा विश्वास आहे आपल्या भावावर.
फक्त घरचे असल्यावर कळतं का आदल्या दिवशी?
होय, घरचे असल्यावर फक्त सांगतात आपली बैल आणायचे, पहिरा असला की बाबा उद्या मैदानाला जायचं इथे इथं.
पण मला वाटतं नव्वद ते पंच्याण्णव टक्के तुम्ही तुमचीच बैल घेऊन राहता पण बोलावत आहे का नाही?
होय, राहतो गोलात, कंटिन्यू आहे गोलाला.
बैल कशी जपटी नेमकी काळ्या मातीला काटून लागा दोन्हीकडे कशी पण?
नाही नाही कुठं पण पळते बैलांचा काय विषय नाही.
आता कोळ्याला मला वाटतं काळच रान होतं आहे का नाही?
कोळ्याला काय राहून तर पण गाडीला पाहिली घरची गाडी.
त्या दिवशी जर सेमील होत नव्हतं शंभर टक्के गाडी एक दोन नाही तर
सेमीला पब्लिक नाही दिलं गाडी राहत होती त्या दिवशी.
किती गरज होती तरी वाटते स्पीड बघून
गाय आता मधनं लागल्यावर काय आम्ही म्हणजे असं आमची लय पळते म्हणणार, पण वरल्या नंबरात खेळते गाडी आमची मध्ये लागली वरल्या नंबरात, वरल्या नंबरात खेळतो आम्ही.
सेमी निघाले की वरच्या तीन मध्ये असतेच गाडी आपली.
असं नाही की आम्ही एकच करणं असं आम्ही म्हणत नाही, पण वरल्या नंबरात खेळतो आम्ही.
हा, पण आज सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटला त्याबद्दल काय बोलाल? तिथनं पुढं खरंच म्हणजे माझा अनुभव आहे की आता श्वान क्षेत्र असू द्या, बैलगाडी क्षेत्र असू द्या, कुस्ती काय पण तिथं ज्याच्या अंगावर गुलाल पडतो ना ते वर्षभर गुलाल राहतो.
तिथनं पुढं बाय. होय, ती म्हणजे म्हणते ती खरंच आहे.
काय सांगा त्याच्याबद्दल?
बैल तेव्हापासून कंटिन्यू गोलात आहे, बैलांचं स्पीड वाढलं आणि बैल कंटिन्यू राहतात गोलात आता.
हम्म,
हारजीत काय होणार, एखादा अड्डा हरणार, एखादा अड्डा जिंकणार, ती काय प्रत्येक जण जिंकायला एक गुलालासाठी
मला वाटतं हार झाली तर ते पहिल्यांची नाही, आपली काहीतरी चूक असते है ना हो?
आपली चूक असते. आणि कसा बैलांची मूडवर राहतो कंटिन्यू पळवणं.
तुमच्या चुकीमुळे काय अड्ड्यात कधी काय झालं का किंवा सुट्टीला काय कसं का बैल शाने आहे ती खाल्लं?
नाही झालं, नाही नाही कधी झालं. बैल शाने सुटाय शानी, पळाय शानी, त्यामुळे नाही चूक बैलांकडं पण होत नाही आणि आमच्या सुट्टी मेकर कंड पण होत नाही.
हा हा नाही ना, तुमचं नियोजन कधी काय का ओकेच असतं?
नाही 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 कधी ओके असते नियोजन.
तर किती दिवसाच्या फरकानं आता गाडी पळवता?
आठ नऊ दहा नऊ दहा दिवसाची आपण
आता पवनी बिवणी तुमचं इथलं कसा का हो ही का
पवनी नाही टाकत आम्ही, नाही पवनी नाही कधी टाकत आम्ही.
त्या हा
इथं पाट्याला झोपतो बाहेर पाडावा बैलावर, क- बैलगाडीला झोपत्यात रोमनला चालवून आणायचा रोजचा नाही.
रोजचा
वे- जर मैदानाला गॅप असला नऊ दहा दिवसात तर एक दोन एडा मारायचा तर शक्यतो मैदानावर कंटिन्यू तीन तीन फेरं पळते, त्यामुळे नाही हो सारखं व्यायाम, सगळा सारखा व्यायाम कशाला पाहिजे, तीन तीन फेरं उपते रोजचं नसतं.
हा नाहीतर शक्यतो सगळा जोर मैदानावरच. आता अड्डा मला रोजचं काय नसतं चालाय बिला एवढंच गोट तुई
नाही नाही वैरण आपली पोटाभरती अशी चांगली कानाची घालायची लागवड एवढंच.
काय काय असतो खोराक काय नेमका आता?
खोराक कपरी गहू आणि आट्टा असते. वैरण का वाढण ते असते नॅचरल वाड कडबा हरभऱ्याचा ह्याचा कडबा अं, शाळावाचा असते.
सगळे नॅचरलीच काय असेल ते, बाहेरचं काय नाही. हा म्हणला तुम्ही तुम्हाला पोरांचा साथ चांगली आहे ना?
पोरांची साथ म्हणजे आमची दहा पंधरा जणांची टीम आहे नाही, ती कंटिन्यू असते मैदान. आता ह्यो अविनाश वाघ आहे, म्हणजे रोमन मैदानाला जाणार असला नाही रत्नागिरीला कामाला एम एस एफ मध्ये, ती दुट्टी करा ऍडजस्ट करायची तिथं कोणाला तर त्याची द्यायची.
आपल्या
आणि त्या मैदानचं दोन दिवस लांब जायचं असलं की आदल्या दिवशी याचं इथं मैदानाला रोमनला जरा दमवत्यामुळे अड्ड्यात बिनास लागणार, रोमनला खाली नेस्तवर झुपून सुट्टी करत सूर्य असतोय बघा रोमन.
अरे बाबा, म्हणजे पोरांचा साथ चांगला आहे ना तुम्हाला.
होय रोमनच्या बिना अवघड नाही, त्याला दोघं जास्ती धरायला त्यात हे आहे बघा.
म्हणजे रोमनचं काय म्हणलं, ती जर बिना असलं तर अवघड आहे सांभाळ. हा
कधी पण मैदान असून दे तिथं ड्युटी ऍडजस्ट करायची नाही यायचं इकडे मैदानाला, रत्नागिरीला कामाला आहे प्रेमासाठी.
फक्त प्रेमासाठी
आता परवा रेटऱ्याचा अड्डा म्हणून आलाय, आता जाईल अं, संध्याकाळी.
म्हणजे याच कधी कधी अड्डा करूनच माघारी.
याच होय होय रोमनच्या मालकाचा चुलत भाव आहे, पण बैलांचा बैलांच्या लय जीव त्याचा.
हा
होय. सलग चार दिवस असून दे, चौथ्या दिवशी येणार मागा आणि ड्युटी ऍडजस्ट करून.
पण तुम्ही चुलत बाबा कधी वाटत नाही राव सगळे आहे ना बाहेर नाही तसं,
नाही नाही सगळी आम्ही एक जागी बैला म्हणणार, ही सगळी एका घरातले वीस पंचवीस जण असतोय.
फक्त बैल इथं तिथं बांधाय.
बैल इकडं आणि तिकडे लांब लांब बांधायचे,
एवढी सगळी तुमची अठरा बैल आहेत, पण सगळ्यांचं परत कुणा जर नियोजन असतं ठरवून तुमची एकीनच.
ठरवून करून ठरवून होय, कोणाचं कोणासंग पळवायचं ठरवायचं सगळं आणि पळवायचं टिकून आहे होय.
हा ह्या मस्ती कोण आहे का सगळी तुमची?
आता बाहेर गेल्या तर सुट्टी मेकरला पैसे द्यायला लागतात, म्हणजे बरेच लय खर्च आहे या मैदानात. आता मैदान करायला लय खर्च, पण आम्हाला काय ना आमची टीम एकच असते, म्हणजे कोणालाही बाबा ह्याला तीन त्याला तीन आहे.
हा खरं आहे. सगळे तुम्ही शिकलाय का आपलं ड्रायव्हर ड्रायव्हर फक्त जाण्या येण्याचं एक सरासरी सांग किती अड्ड्याला खर्च येतो नॉर्मल एक जायचं म्हणलं
होय शिकलं होय सुट्टी मेकर आमच्यातला, ड्रायव्हर पण आमच्यातला, सगळं आमच्यातलं, जाणे येणं. तर आता अड्ड्याचा खर्च काढायचा म्हटल्यावर आता बैल पळवायचा म्हटल्यावर तेवढा खर्च होणार.
किती येतो सरासरी एक दिवसाचा येऊन जाऊन पोरांचा नाश्ता पाणी सगळं धरून आहे ना?
एक पाच सहा हजार रुपये येतो बा पोरांचा नाश्ता पाणी. नाश्ता पाणी म्हणजे आम्ही जेवण तीच नेतो, नाश्त्याला ती असं लय खर्च करत नाही सगळं.
खरंच एक नंबर आहे मग.
मग आम्ही ग- होय जेवणाचं बांधून खरडा भाकरी काय असेल ती चपात्या सगळ्यांनी मिळून खायच्या, गाडी लागली तर बसून खायचं.
म्हणजे जुन्या परंपरेनंच का आपल्या? हा
लय खर्च बाहेर लय खर्च होतो मैदान जायचं म्हणजे. आणि आता मैदान करणं म्हणजे होय होय सुट्टी मेकर सगळे आमच्यातलेच.
म्हणजे बागी लय मोठं कॅल्क्युलेशन याच्या मागे. गाडी तुमचीच आहे?
हा नाही, पिकअप आहेत माझ्या मामांचं म्हणून आमच्या ते आयतवडे का चिकुर्ड्याचं आहे ते, ते त्यांची असते गाडी मैदानाला.
गाडी हा
ती पण काय भाडं लय घेत नाहीत काय नाही, म्हणजे सगळं मिळून मिसळून नियोजन करून असतील मैदानात.
अरे वा,
त्यामुळे नाद म्हणूनच करतोय आम्ही सगळं करून, सगळे कामाला आहेत, जॉबला आहेत सगळे.
म्हणजे नाद म्हणूनच करताय तुम्ही काय ना, सगळं करून आहे सगळे पोरं. काय करायचं मोठा अड्डा आहे म्हणजे आधीच पाच दिवस सगळ्यांना ठेवायचं की एक दिवस सुट्टी काढायची,
आदल्या दिवशी सुट्टी काढायची, सुट्टी काढायची आणि जायचं मैदानाला.
म्हणजे पोरांमुळेच बैल आहेत म्हणा काय हरकत नाही ना सगळ्या.
दुसऱ्या हा दुसऱ्या दिवशी आपलं आपापल्या कामाला सगळी तयार.
जुन्या कुठल्या कुठल्या माणसांचा अनुभव तुम्हाला कामाला आला
जुन्या माणसांचं म्हणजे इथं आता संतोष कामकर आहे ती, आमचं चुलतो उत्तम सावकर आहेत, बजरंग ड्रायव्हर आहे ती, अं, असं आहेत बऱ्यापैकी म्हणजे नामांकित आहेत ते. आता बजरंग ड्रायव्हर म्हणून गाड्या चांगल्या मोठ्या मोठ्या आणलेल्या आहेत ती आहे ती. त्यांचं सांगून त्यांच्याने म्हणजे त्यांचं ऐकून सगळं चालेल, त्यांचं सगळं शिकलेलं आहे ते आमचं भाऊ सचिन वाघ, बंडा ड्रायव्हर आमचं, ती त्यांच्या संग पहिले जायची मैदानाला बारका असताना, ते त्यांचं सगळं शिकलेलं आहे. ते नियोजन त्यांच्या नियोजनानं करते अजून नियोजन, त्यामुळे यश आहे आमचं.
म्हणजे बाबा नेमकं बरोबर बरोबर कसं नियोजन करायचं काय.
कसं नियोजन
म्हणजे पुसेगावला राहिलो गाडी चर्चेत आली, पण गाडी आधीपासून आहे ना चर्चेत तुम्ही म्हणताय सर.
हाय, चर्चेत आहे गाडी, आमच्या भागात चर्चेत आहे गाडी.
हा फक्त आम वर सातारा भागात तिकडे नव्हती.
सातारा भागात राहत नव्हती, गट काढायची आणि सीमेला मार खायची, काय तर उलट सुलट इकड तिकड निघायची गाडी. चांगल्या मोठ्या गाड्यात सीमेला यायची पण उलट्या खाली मग तिच्या आली असती ना आधीच, तर आम्ही आधीच उजेडात आलो असतो.
हा
त्या लेवलला पोहत होती पहिला आमची. आणि तेव्हा आदत कोंड दोन्ही पण
पण पण पुसेगावचा मान म्हणजे तुमची इतिहासात नोंदच झाली की
इतिहासातच नोंद झाली गावाच, म्हणजे आता गिनीज बुकात नोंद झाल्यागत झालं.
बैलगाडी क्षेत्रात पुसेगावचा गुलाल आहे का नाही.
होय, पुसेगावचा गोलाला.
तिथनं पुढे कोरेगावला पण काहीतरी राहिलं ना तुम्ही,
कोरेगावला नाही, ह्याला राहिलो आम्ही, अं, नागठाण्याला राहिलो आणि परवा कोळ्यात आम्ही थोडक्यात मार खाला सीमे.
तर तीन झालं असतं आहे ना, म्हणजे चालू आहे बैलाचा अजून आहे का नाही.
होय होय चालू आहे, घरची गाडी आहे गुलाबात कंटिन्यू
तुम्ही तुमच्या फरकानं मग आपण काढतो तेव्हा गुरु गाडी गुलाला राहतेस का?
राहते. होय, फरकानं म्हणजे कसं आहे, रान बघून ती काढायला लागते आम्हाला. मग चांगल्या रानाला फाटी अरुंद बिरुंद असले बघून काढली की राहते गाडी गुलाबात.
हा
आणि कसं तू कांदी पळती दोन्ही पण आतनं बाहेरनं दोन्ही पण पळती, त्यामुळं आम्हाला काय अडचण येत ना बाबा इकडे निघल भ्या तिकडे निघल भ्या. फक्त कसं आहे, पब्लिकनं साथ दिली पाहिजे. पब्लिक लय करते अन्याय करते का तर करते, शंभर टक्के करते
तर आता कॅमेरामुळे कळते लगेच आहे ना.
करते पण नाही खायली कॅमेरा असं पण कंट्रोल होत नाही अजून. जरा साथ दिली पाहिजे पब्लिकनं पण. प्रेक्षक कसं बघायचं पण त्या बैलाचं काय आहे काय, मग शंभर टक्के शंभर टक्के कोळ्यात राहिलो असतो आम्ही, शंभर टक्के.
त्या दिवशी काय झालं, नुसतं वर पुढे मागे तरी गाडी चढली, काय झालं म्हणजे काय नेमकं झालं?
त्या दिवशी दोन तीन माणसाने असं बुजवलं कोणाला, ती जरा हात दाबल्यागत केलं तेवढं अंतर पुढं म्हणजे उन्नीस बीस निकाल आहे तेवढं आमचं रेकॉर्ड.
अरे तेवढ्यात गाडी निघून गेली पलीकडे.
आता त्या अड्ड्यासाठी आम्हाला पुढल्या वर्षी वाट बघायला लागली असती. तिथं आम्ही राहिलो असतो तर आमचं तीन गुलाल झाला असतं ना हिंदी केसरी मैदानचं.
हा हा
ती पब्लिकनं अन्याय केल्यामुळे झालं सगळं.
तसं मांडलाच पाहिजे सरदारला, मग फुल पब्लिक पडतो ना मग,
होय, फुल पब्लिक म्हणजे तासच दिसत नव्हतं त्या अड्ड्यात, तासात माणसं होती, एवढं पब्लिक तेवढं झालं.
म्हणजे अड्डा मोठा ना मानाचा, म्हणजे आता किती पण पब्लिक असू दे सरदार एकटं कसं पडतो पब्लिक ना.
होय, एक टकच पळतोय, फक्त माणसाने बुजवलं नाही पाहिजे. माणसं कशी हातवार करत्यात, बुजव हुर्रे हुर्रे करा येतात, ती लय अन्याय होती गाडीवर.
हा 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 कन्फर्म त्या दिवशी कोळ्याला नंबर होता आपला आहे ना.
कोळ्याला राहिलीच असती गाडी त्या दिवशी, म्हणजे पळालीच तेवढी गाडी आमच्या. परत व्हिडिओ बघितलं ना, थोडक्यात झाले पाक.
आणि इथनं पुढे नियोजन तर अजून चांगले होतं जाणार तुमचे.
नियोजन चांगलं होणार, फक्त प्रेक्षकांनी साथ दिली पाहिजे आम्हाला नवं सगळ्याच बैलासनी. त्यांचं काय बघाय तेवढाच मजा झाली त्यांची, पण बैलगाडीवाल्यासनी किती तयारी करायला लागते, किती काय करायला लागते ती त्यासनी कळत नाही हो.
नाही,
बैल घेऊन पळवून बघितलं तर कळणार आहे.
तुम्ही म्हणजे या क्षेत्रात आता फक्त गुलालासाठी धडपडता ना, बाकी काय नाही एवढं आहे ना.
गोलाला साठी धडपडतो. होय, हिंदकेसरी बैल आहे, हिंदकेसरी बैल गोलाला ठेवायची कायम, या नियोजनानं चालू असते.
कमीत कमी फायनल राहायचंच, नंबर कुठं पण उद्या म्हणताय तुम्ही.
फायनलला राहायचं, नंबर पण कुठं पण होते.
त्या ड्रायव्हर साध मोठे आहे का नाही?
ड्रायव्हरांची साथ मोठे, कधी फोन लावल तेव्हा आदल्या दिवशी सांगायला जायचं आहे, सगळं आवरून. ड्रायव्हर तर ती निम्या रातचं धार काढून येतात, म्हणजे गरीब ड्रायव्हर आहे तो, अं, म्हशी धार देत नाही त्यासनी. धारा न- उद्या जाय असलं सकाळी पाच तर निम्या रातची दोन वाजता तीनला धार काढायची आणि मग याच.
अरे बापरे,
आता त्यांनी पुसेगावला येऊन धार काढली त्यांनी अडीच तीन वाजता.
साधं सिंपल ड्रायव्हर आहे तो.
साधा सिंपल ड्रायव्हर.
आता पण आलेच की बैलांमुळे म्हणजे ते त्रिकूट सगळं जुळून आलं म्हणायचं आहे का नाही?
आलं आलं बाई, येत्यात व्हायला मग सगळं जुळून आलं. आणि अशी एकी राहावी एवढीच आमची इच्छा.
आणि तुम्ही.